अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अक्षय तृतीया या दिवशी स्त्रियांनी करा ही 9 कामे, वर्षभर घरात येईल अक्षय संपत्ती. 10 मे 2024 रोजी शुक्रवार आहे आणि या दिवशी आला आहे अक्षय तृतीया. हा सगळ्यात पवित्र असा सण, हा वर्षातील सर्वात पवित्र सण आहे. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची विशेष अशी सेवा केली जाते. या दिवशी केलेल्या पूजेमुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते. तसेच माता लक्ष्मी प्रसन्न होऊन आपल्या घरात माता लक्ष्मीचा कायम वास राहावा आणि लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्या सर्व कुटुंबावरती राहावा असे आपल्या सर्वांनाच वाटत असते. तर या दिवशी आपल्या घरातील गृहलक्ष्मी कोणती कामे करायची आहेत, म्हणजे असे कोणते छोटे छोटे उपाय करायचे आहेत ज्यामुळे माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होऊन तिचा आशीर्वाद तुमच्या कुटुंबावर ती कायम राहील. असे काही छोटे छोटे उपाय केल्याने आपल्या घरात कायम बरकत येत राहते, माता लक्ष्मी कायम प्रसन्न राहते. अक्षय तृतीयेला कोणते छोटे छोटे उपाय करायचे आहेत हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. पहिला उपाय आहे, या दिवशी घरातील गृहलक्ष्मी सकाळी लवकर सूर्योदयापूर्वी उठायचं आहे आणि उठल्याबरोबर आपल्या घराच्या समोरील अंगण स्वच्छ करायचं आहे. अंगणामध्ये पाणी शिंपडायचं आहे. त्यामुळे रात्रभर आपल्या घराच्या उंबरठ्यावर जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती ऊर्जा आपण घरात येण्यापासून रोखू शकतो. सकाळी लवकर उठल्यामुळे दिवसाची सुरुवात ही प्रसन्न होते आणि आपला दिवसही खूप छान जातो. या शुभ दिवशी हा छोटा उपाय करून आपण आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा घालवू शकतो. तर त्यामुळे घरात आनंदाचे वातावरण निर्माण होते. दुसरा उपाय, मुख्य दरवाजावर सुंदर अशी रांगोळी काढायची आहे. रांगोळी हे एक शुभ चिन्ह आहे. दारासमोर रांगोळी काढल्यामुळे वातावरणात प्रसन्न राहते. त्याच्यामुळे आपल्या घरात लक्ष्मीचा वास हा कायम राहतो. तसेच रांगोळीमुळे आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते. त्यामुळे पूर्वीपासून जेव्हा सण असेल तेव्हा रांगोळी काढण्याची प्रथा होती. तिसरा उपाय, तसेच उंबरठ्यावर हळदीचे लेपन करावे. आपल्या घराचा जो उंबरठा असतो त्याच्यावर हळद आणि गोमूत्र मिक्स करून हळदीचे लेपन करायचे आहे. या शुभ दिवशी हळदीचे लेपन केल्यामुळे आपल्या घरात लक्ष्मीचा वास कायम राहतो, तसेच नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. तुमच्याकडे जर गोमूत्र नसेल तर त्याच्यामध्ये गंगाजल मिसळून सुद्धा हळदीचे लेपन आपण आपल्या घराच्या उंबरठ्यावर करायचे आहे. तुम्ही दर गुरुवारी किंवा अमावस्या पौर्णिमेला या काही दिवशी सुद्धा आपल्या घराच्या उंबरठ्यावर हळदीचे लेपन करायचे आहे. त्यामुळे तुमच्या घरात बरकत निर्माण होईल, घरात सुख शांती समृद्धी येईल. हे छोटे छोटे उपाय आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्यावर लक्ष्मी माता प्रसन्न होते. एक चमचा हळद, त्याच्यात थोडेसे गोमूत्र मिक्स करून त्याचा लेप तयार करायचा आहे आणि हा लेप आपल्या उंबरठ्यावर लावायचा आहे. नंतर उंबरठ्यावर स्वास्तिक आणि लक्ष्मीची पावले काढून त्याच्यावर हळद कुंकू व्हायचं आहे आणि धूप दीप लावून उंबरठ्याची पूजा करायची आहे. त्यामुळे तुमच्या घरात सकारात्मक वातावरण निर्माण राहील आणि लक्ष्मीचा वास कायम राहील. चौथा उपाय, अक्षय तृतीया या शुभ दिवशी आपला घराचा जो मुख्य दरवाजा आहे तो स्वच्छ फडक्याने पुसून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती कुंकवाने स्वास्तिक काढायचे आहे आणि मुख्य दरवाजाची सुद्धा तुम्हाला या दिवशी पूजा करायची आहे, कारण लक्ष्मी ही आपल्या या दरवाजातूनच प्रवेश करते. त्यामुळे या दरवाजावर स्वास्तिक काढून या दिवशी आपण लक्ष्मीचे स्वागत करायचे आहे. त्यामुळे तुमच्या घरात सुखशांती समृद्धी येईल, घरात बरकत निर्माण होईल. पाचवा उपाय, अक्षय तृतीया या शुभ दिवशी महिलांनी आपल्या मुख्य दरवाजावर आंब्याचे तोरण लावावे. यामुळे आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा येते. दरवाजावरती आंब्याचे तोरण बांधल्यामुळे घरात आनंद, शांती आणि समृद्धी येते. असा विश्वास आहे की दरवाजाचे आंब्याचे तोरण आपल्या घरातील आर्थिक समस्या दूर करते. यातून निर्माण होणारी सकारात्मक ऊर्जा माता लक्ष्मीला आपल्या घरात येण्यास आकर्षित करते. सहावा उपाय, तसेच अक्षय तृतीयेच्या दिवशी फरशी पुसताना त्याच्यामध्ये थोडे खडे मीठ आणि चिमूटभर हळद मिक्स करून फरशी पुसावी. त्यामुळे घरातील एखाद्या कोपऱ्यात जर नकारात्मक ऊर्जा असेल तर मीठ हे मुळातच नकारात्मक गोष्टी शोषून घेण्याचं काम करते. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी जर आपण खडे मीठ टाकून फरशी पुसते तर घरातील प्रत्येक कोपऱ्यातून नकारात्मक ऊर्जा आहे ही नष्ट होईल आणि घरात आनंदाचे आणि सकारात्मकतेचे वातावरण निर्माण होईल. सातवा उपाय, तसेच देवपूजा करताना अक्षय तृतीयेच्या दिवशी देवांना पंचामृत आणि स्नान घालावे. तसेच तुम्हाला जर देव स्वच्छ करायचे असतील तर अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही देवही स्वच्छ करू शकता. पूजा केल्याने आपले घर पवित्र राहते, तसेच मनशांती मिळते, सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतात. अक्षय तृतीयेच्या दिवशी तुळशीची पूजा करावी. तुळशीला जल, हळदी कुंकू, अक्षता, फुलं वाहून पूजा करावी. दिवा लावावा. हिंदू धर्मामध्ये तुळशीची सकाळ संध्याकाळ पूजा करण्याचे महत्त्व आहे. सकाळी तुळशीला जल अर्पण करावे आणि संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावावा. असे केल्याने घरात नेहमी सुखसमृद्धी राहते. नववा उपाय, अक्षय तृतीयेच्या दिवशी हा 3.5 मुहूर्तांपैकी एक शुभ दिवस आहे. या दिवशी सोने खरेदी करणे तसेच दानधर्मालाही खूप महत्त्व आहे. आजच्या दिवशी चैत्रगौरी म्हणून माहेरी आलेल्या अन्नपूर्णेची देवीची सासरी पाठवणी केली जाते. त्याचाच एक भाग म्हणून अक्षय तृतीयेच्या दिवशी शेगडीची पूजा केली जाते. शेगडीची पूजा ही अन्नपूर्णेची सेवा आहे. ते आपल्याला आपल्या घरात कधीही धनधान्याची कमतरता भासू देत नाही. ती अग्नीची पूजा आहे, ज्याच्या कृपेमुळे आपल्याला रुचकर जेवणाची चव चाखायला मिळते. म्हणूनच शेगडी स्वच्छ पुसून त्याच्यावर हळद कुंकू अक्षता वाहून शेगडीची पूजा करावी. अन्नपूर्णा स्तोत्र म्हणावे. अक्षय तृतीयेला कोणत्या गोष्टी करू नये हे आपण जाणून घेऊया. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्या मनात कोणत्याही व्यक्तीविषयी वाईट भावना अथवा राग ठेवू नका. आपलं मन स्वच्छ ठेवा. कोणावरही राग करण्याआधी 10 वेळा विचार करा. कोणत्याही व्यक्तीविषयी कोणतीही वाईट भावना मनात आली तर ती भावना मनात ठेवू नका, अन्यथा घरात लक्ष्मीचा वास राहत नाही असं समजण्यात येते. त्यामुळे ही एक गोष्ट शक्यतो टाळा असं सांगण्यात येतं. अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणालाही पैसे उधार देणं टाळा. यामागे अशी भावना आहे की तुमच्या घरातील लक्ष्मी तुम्ही दुसऱ्याच्या घरी वळवत आहात. अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने किंवा सोन्याचे दागिने हरवणे अशुभ आहे.
हे धनहानीचे लक्षण आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी धनहानी हे शुभ मानले जात नाही. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर सोने खरेदी केले जाते. मात्र या दिवशी चुकूनही प्लास्टिक, ॲल्युमिनियम किंवा स्टीलची भांडी किंवा वस्तू खरेदी करू नका. या वस्तूवर राहूचा प्रभाव असतो. यामुळे घरात नकारात्मकता आणि गरिबी येऊ शकते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्हाला जराही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे खरे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे टाईप करा, भाग्यवंत ठराल. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.